क्लिअर क्लिअर दिसते का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आता दोन तीन राहिले, ते उद्या कापेल आता. मॅचिंग ब्लाऊजच नाही भेटत. लाईक केले कोण आहे? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. गेले, लाईक केले, वापस गेले.
मी पाणी पिऊन येते.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आई, पाणी पिते का?
हो हो. नाही देत ग. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
USD भाऊ.
हाय हाय SD भाई, यस हाय. नमस्कार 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 सर्वांना नमस्कार. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्वागत आहे सर्वांचं. असंच सपोर्ट करत राहा.
कुठून बोलताय?
मी कर्नाटकहून बोलत आहे. याच्या आधी आले होते वाटते. मी कर्नाटकहून बोलत आहे. तसे गाव आमचे जुन्नर, जुन्नर तालुका, जिल्हा पुणे. जॉबसाठी इकडं आहे कर्नाटकला. मिस्टर जॉब करतात तिकडं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सातारा, हो, धन्यवाद. साताराहून बघताय तुम्ही, धन्यवाद धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. झाले का जेवण? झाले का तुमचं जेवण झालं का दादा?
जेवण झालं का? जेवायचंच आहे आता, जेवायचंच आहे की जरा ब्लाऊज कटिंग करीत होते. ब्लाऊज कटिंग झाले, ते आवरून ठेवते आणि जेवायचंच आहे आता. नाव काय आहे? जे माझ्या चॅनलचं नाव आहे तेच माझे नाव आहे, अश्विनी सोमोशे. माझ्या आयडीचं नाव ashwini somoshi आहे, माझंही नाव ashwini somoshi आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट्स करा, व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा. पटपट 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 जाऊन बघा व्हिडिओ कसे वाटतात.
आई, कधी जेवायचं?
ओ बा, तुम्ही जेवून गेलता ना? आता नाही जेवायचं आम्हाला,
कधी जेवायचं सांग.
आम्हाला उपवास आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लोक आहे, कॉमेंट्समध्ये कळवा कुठून आहात. हो, मी लेडीज टेलर आहे.
आई,
मी लेडीज टेलर आहे.
आई, तू टिकली लावली का?
आत्ताच ब्लाऊज कापत होते, ब्लाऊज कट करून झाले आणि जे आता कापलेले ब्लाऊज वगैरे साड्या आहेत ते घड्या घालून ठेवत आहे. घड्या घालीत आहे साड्यांच्या. आता त्यांना फॉल लावायचे, परत हे करावंच लागेल.
आई, तू टिकली लावली का? टिकली
ती दुसरी साडी बघ तुला आता.
चालू का तुझं कटिंग?
हां, कटिंग झाली. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात.
आई, तू आज टिकली लावली?
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
ए बाब्या,
झाले का जेवण सर्वांचे?
पटकन
जेवण झालं का?
पटकन ते फाईल सगळं कर.
व्हिडिओ कसे वाटतात आमचे? ashwini somoshi या चॅनलवर व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात तेही सांगा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का जेवण? ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी लेडीज टेलर आहे. आत्ताच ब्लाऊज कटिंग झाले सर्व, म्हणजे 2-4 ब्लाऊज कट केले, ते आता व्यवस्थित ठेवते. शिवायचे आहे, साड्यांना फॉल वगैरे लावायचा आहे, ते सगळे ज्याचे त्याचे व्यवस्थित ठेवते. झाले का सर्वांचे जेवण? मलाही जेवण करायचे आहे आता. जेवण झाले का सर्वांचं? श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर लोक आहे. मी लेडीज टेलर आहे. कस्टमरचे ब्लाऊज आहे, कटिंग झाले आता, कटिंग वगैरे झाले, आता मशीनवर बसायचं आहे. पहिले जेवायचं आहे, जेवल्यानंतर ब्लाऊज शिवायचे आहे. झाले का तुमचे जेवण? झाले का तुमचे? झाले का जेवण? भरपूर लोक आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा, लाईव्ह डन करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
10 मिनिटं घ्यायची का? लोक चांगले, लोक चांगले.
मी एक लेडीज टेलर आहे. ब्लाऊज कटिंग झाले आता आणि हे साड्या वगैरे पसरलेल्या होत्या त्या व्यवस्थित फोल्डिंग करून ठेवत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
व्हिडिओ. नमस्कार ताई, पूजा ताई नमस्कार. ब्लाऊज कटिंग झाले आत्ताच. ब्लाऊज कटिंग झाले बघा. ब्लाऊज कटिंग करून ठेवले. साड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आत्ताच. कस्टमरचे 2-3 ब्लाऊज होते कट करायला, ते करून ठेवले. मग जेवण ताई झालं का तुमचं जेवण? व्हिडिओ
म्हणतात व्हिडिओ करतात लाईक करा फॉलो करा.
हा चालते चालते, करा करा तुम्ही. म्हणजे असंच असंच 2 मिनिटं टाइम द्या, सर्वांना टाइम देत राहा आणि तुमचेही काम करा. आता कसे 1-2 कॉमेंट्स केल्या, छान वाटलं. आता पुढचं तुम्ही तुमचं काम करू शकता किंवा तुम्ही पण लाईव्ह घेऊ शकता आता. म्हणजे कसं समोरच्याला पण राग येत नाही आणि आम्हाला तर कोणाचाच राग येत नाही. आमच्या 7:30च्या लाईव्हला तर कुणीच नसतं तरी आम्हाला राग नाही, कारण की आमचाच टाइमच चुकीचा आहे 7:30चा. तर प्रत्येकाचा जेवणाचा टाइम असतो, म्हणजे प्रत्येकाला जेवण बनवायचं असतं लेडीज लोकांना. काही जॉबवरून येतात. प्रत्येकाचं म्हणजे सायंकाळची एक वेळ अशी असते, प्रत्येकाचा दिवाबत्तीचा टाइम असतो, कोणाचं म्हणजे वेगवेगळ्यांचा काही असतं, तर आम्ही कोणावरच नाराज होत नाही. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. आम्ही आहे ना ताई. हो हो चालतंय, तसं काहीच नाही. नाराज कोणावर एक एकमेकावर व्हायचं नाही, आपलीच फॅमिली आहे.
व्हिडिओ
चालतंय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई घ्या तुम्ही तुमचं हे करून घ्या, व्हिडिओ बनवून घ्या छान. हो ताई, व्हिडिओ बनवून घ्या तुम्ही. आणि असंच आपलं आपण काहीतरी मोबाईलवर काम करत असताना कुणी लाईव्हला दिसलं तर हाय हॅलो करत जावा. म्हणजे कसं तुमच्या लाईव्हला सुद्धा येतात, नवीन असेल तर येत राहतात. आणि एक गेल्यानंतर नवीन नवीन जर याच्यावर गेलं तर मग तिथं पण आपलं हे करायचं का आमचं पण लाईव्ह असते, आमच्या पण लाईव्हला येत राहा. 2K झाले. ओ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन तुमचं खूप खूप.
तुमचे 2K झाले म्हणून आमचे 8K झाले.
आजच आमचे 8K झाले आणि तुमचेही खूप अभिनंदन. तुमचे 2K झाले, खूप छान वाटतं ना ते. पहिले ते 8 हे ते दिवस असताना ते खूप छान असतात. लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
कॉंग्रॅच्युलेशन लाईक
हो धन्यवाद धन्यवाद तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्ही आम्हाला धन्यवाद, तुम्ही आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा, आम्ही तुम्हाला
हो तेच आता तुम्हाला आम्ही म्हणतो, तुम्ही आम्हाला म्हणा. अजय दादांचे त्यांचे पण 60K झाले, त्यांना आपण म्हणू, त्यांचे पण.
पूजाताई अभिनंदन. पूजाताई.
दाजी म्हणताय अभिनंदन, दादा म्हणताय तुम्ही ना, दादा म्हणतायत अभिनंदन. आणि असंच 2Kचे 20K पटपट हो ही स्वामी चरणी प्रार्थना.
सुरेखाताई.
सुरेखा नायकवाडी, श्री स्वामी समर्थ. दिदी 8K झाले माझे आज, आत्ता 8,000 सबस्क्रायबर झाले माझे.
नितीन दादा नमस्कार ताई.
नमस्कार नितीन दादा, नमस्कार. धन्यवाद ताई. धन्यवाद म्हणायची काही जरूरत नाही ताई, आम्ही पण तुम्हाला धन्यवाद म्हणतोय.
दीपक मला पण करा जॉईन.
तुम्हाला पण जॉईन करायचं का? कशात करायचं? व्हिडिओ कॉलमध्ये करायचं का युट्यूबमध्ये करायचं? युट्यूब फॅमिलीमध्ये करायचं असेल तर 9:30ची अजय शिल्पा यांची लाईव्ह असते, त्यांच्या याच्यावर नक्की या, म्हणजे तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये सामील होशाल.
धन्यवाद.
अभिनंदन दीदी म्हणते अभिनंदन. धन्यवाद दीदी. माझी बहीण आहे पूजाताई. सॉरी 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 का म्हणतात ना तुम्ही? पूजाताई सॉरी का म्हणतात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूजाताई सॉरी का म्हटल्या कळलं नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. दीदी आत्ताच ब्लाऊज कट केले बघ, साड्यांची कस्टमरच्या साड्या होत्या, ब्लाऊज कट केले आणि आता जेवायचे, अजून जेवलो नाही. माझे 2 ब्लाऊज शिवले, म्हणजे आता नाही शिवले, 2-3 दिवसापूर्वी शिवलेले. आता ब्लाऊज कट करत होते, ब्लाऊज कट करून झाले, आता जेवायचं आहे. तुझं झालं का जेवण? तुमचं सर्वांचं जेवण झालं का? जेवण झालं का सर्वांचं? हो झाले. हो का? चालतंय चालतंय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा, लाईक डन करा. भरपूर लोक आहे लाईक डन करत नाही, फक्त साड्या बघा त्या, कटिंग बघा त्यात, लाईक डन कुणीच करत नाही. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ बघतात का आमचे? व्हिडिओ कसे वाटतात नक्की जाऊन.
दीपक भाऊ म्हणतात नुसतं बघतात.
हा
दीपक भाऊ म्हणतात नुसतं बघतात.
हो, नुसतं बघतात, तेच मी म्हणते. हो जेवण झालं. हो का? चालतंय चालतंय. आम्हाला जेवायचं आहे आता. लाईक करत नाही. हो, लाईक नाही करत, लाईक नाही करत, फक्त बघतात. मी गेलं लगेच लाज वाटली. लाज आता डायरेक्ट गावाला जातो ना, आंघोळ कर.
कसलं?
चालतंय तर मग बाय, धन्यवाद सर्वांचे.
तुझी मम्मी कुठे गेली?
लाईव्ह बंद करते, भरपूर टाइम झाला. 10 5च मिनिट यायचं होतं लाईव्हला.
तुझी मम्मी कुठे गेला ना?
इकडे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात.
कैची कशाला सापडला?
हा
कैची कशाला सापडला?
मग ब्लाऊज कट कर तुझा. रात्री लाईव्ह, रात्री येता लाईव्ह, लाईव्ह काय लाईव्ह? हो, म्हणजे काही फिक्स टाइम नसतो, जसं टाइम भेटेल तशी येत राहते. जसं टाइम असतो तसा लाईव्हला येत राहते, फिक्स टाइम नसतो. चालते तर मग धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा ashwini somoshi याच्या.
चालू राहू, चालू राहू दे.
चला तर मग जेवायचंय आता. तुमचे झाले की सर्वांचे जेवण? नसून झाले ते या जेवायला, जेवायला या.
आर्या, झोपून घे सांगितलं.
वेस्ट कपडे किती नाही का? बरं बरं, हो हो, या जेवायला. नसून जेवण झालं तर आम्हाला सबस्क्राईब केलेलं असेल तर नक्की आमची म्हणजे आम्ही लाईव्हला आले का तुम्हाला कळत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी. तुला काय खायचं? बॉईल राईस खायचा?
नाही, मला
गंध लावायचं आता. गंध, अगं गंध लावून कुठं जायचं?
प्लीज लांब.
आणि घेणार पांघरून जाणार कुठं? चला 2 वाजताचे डायरेक्ट टाइम झाला.
I love the
बस जर आपल्याला जेवायचं आता, जागा झाली जेवायला.
I
तुला काय खायचं सांग मला. तिकडे आरशात बघ, घेऊन घे आरशात. मग
चांगला आहे.
मोबाईल मध्ये येऊन लावलं की.
कार्यक्रम.
हा?
कार्यक्रम.
कोण आहे? हं?
आहे
काय बनवलं आहे जेवायला? जेवायला बनवलं आहे घेवडीच्या शेंगा, चपाती.
परी नाही आराध्य म्हणून.
परी नाही, आराध्या आहे, आराध्या. घेऊन बस इकडं. हॅलो. ए
चला हो.
कलप्पा भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो का? हो हो, आराध्या नाव आहे तिचं.
बंद बंद कर.
हं?
बंद.
हा, चालतंय तर मग आम्ही पण जेवायला बसतोय. बाय सर्वांना, या जेवायला. बाय सर्वांना. काय रे टकलू?